चला पुढं. हां, सो हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे ॲडव्हेंचर विथ प्रवीण. सो आज आलो आहे मातेच्या दर्शनासाठी घाटनदेव येथे आणि इथून आपण थेट निघणार आहोत. आज आपल्याला एक गाणं शूट करायचं आहे. सो गाण्याचे प्रोड्युसर आहेत प्रभाकर भाऊ, सोबत कॅमेरामॅन प्रकाश भाऊ आणि विशाले आहे. सो आजचा गाणं मी फर्स्ट गाणं आहे तो कोरिओग्राफ करतो आहे, डायरेक्ट करतो आहे. सो जाऊया, आपले ॲक्टर्स लोक येत आहेत, ज्यांनी गाणं लिहिलं आहे, गीतकार येत आहेत आणि Location छान आहे आपलं खोडाळ्या साईडचं. सो जाऊया तिकडे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो आणि पहा. चला तर फुलं लागतात आपल्याला थोडेसे, इथून एक दोन घेऊया. हे बघा, पहिले प्रभाकर भाऊ, प्रकाश वागडे आणि विशाल वागडे. सो त्यांनी बिचारे नाश्ता नव्हता केला सकाळी, इथं मंदिराच्या बाहेर नाश्ता करतायत. आणि माझं कसं आहे, एकदा घरातून बाहेर निघालं ना की मला काहीतरी खावंच लागतंय. घरी आईलाही माहीत आहे. मग आंघोळ झाल्यानंतर पहिलं जेवण वगैरे केलं आणि निघून आलो होतो. सो माझी इच्छा नाही काय खायची सध्या तरी. ज्यांनी सो गाणं लिहिलं आहे ते गीतकार येत आहेत म्हणून त्यांची वाट बघतो इथं. ते आले की डायरेक्ट निघूया थेट लोकेशनला आणि कलाकार लोक तिकडे येतील समोरून. मी त्यांना अजून भेटलो नाही, म्हणजे पाहिलंही नाही आधी. सो जाऊया आणि बघूया गाण्याचं shoot कसं होतं ते. सो फायनली मित्रांनो, आपण एक पहिल्या लोकेशनला पोहोचलो आहे. इकडनं सरळ रस्ता होतोय खोडाळा मोखाड्या साईडला देवबांच्या रस्त्याने. सो <laughs> त्यांची वाट बघतोय आपण, इथे अजूनही आले नाहीत <clears throat> कलाकार लोक. तर तुम्ही Location पाहू शकता कसं आहे. पाहूया किती वेळ येतं इथे आणि मग शूटला सुरुवात करूया आपण. सकाळी जवळजवळ सात आठ वाजेचा शूट होता आपला, आठ नऊचा, जेमतेम साडे दहा वाजलेत, अजूनही ते आले नाही. स्टँडिंग म्हणजे त्यांना Location दुसरं सामान सांगितलं गेलेलं. येतील, मला वाटतं यायला पाहिजे. सो हेच भाऊ आहेत गीतकार आणि गायक ही अक्षय भाऊ करटुले, कसारे गावाचे आहेत.
कसारा हा.
त्यांचे जास्त करून गाणे पालघर वगैरे त्या पट्ट्यात जास्त असतात. सो मला वाटतं पहिलंच गाणं आहे इकडे.
हा पहिले.
पहिलंच गाणं आहे आणि गाणं नक्की shoot झाल्यानंतर तुम्ही लिंकमध्ये बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे मी, ती बघून घ्या तुम्ही. पूर्ण गाणं तिथं तुम्हाला पाहायला भेटेल. चला, सो फायनली हिरो आणि हिरोईनची एंट्री झाली. आपले शरद भाऊ येतेच आहे. शरद भाऊंचे थोडेसे रील्स घेतलेत. त्याच वेळात आपण शूटला स्टार्ट करूया. सर्व आलेत. चला तर, खूप उशीर झाला आहे ॲक्च्युली, साडे अकरा झालेत. चला करूया स्टार्ट.
बोलिए, इधर ही आ गया थोड़ा, बोलिए.
Okay, ready, one two three start.
Okay, smile कर. सो फायनली पहिला सीन shoot झाला आहे इथला. आता लोकेशन दुसरा घेतोय, निघतोय तिकडे. चला व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. आपल्या सॉन्गचे हिरो भाऊ, तुमचे नाव काय?
गुरुदास पेहरे.
गुरुदास खैरे, नक्कीच. आणि आपल्या हिरोईनचे
विद्या भुसारे.
विद्या विद्या भुसारे.
विद्या भुसारे.
विद्या भुसारे. सो Instagram तुमचं हीच I D ना?
हो हो.
Instagram चेक करू शकता, हीच I D आहे या नावाने. सो चला नेक्स्ट लोकेशनला जाऊया. बरोबर बरोबर. <laughs> ऐक ना, कसा कशी <laughs> तू आहे ना भावा, तुला कुठं नाही म्हणतोय. लग्न कर, लग्न कर, लग्न. मग दोन वर्षांना भेट.
या मध्ये, या पुढे. बस बस बस, इथंच ये, इथंच ये सेंटरला.
हम्म, कसा कसा गोल गोल फिरून. हा हे बघ, त्यांनी जो राऊंड मारला ना, त्या राऊंड जर असा वरती गेला ना ड्रोन, अजून भारी वाटेल. हम्म सो मित्रांनो, आपण दुसऱ्या लोकेशनला आलोय. हे बघा, छानसं घर आहे. आता हिरोईन ड्रेस वगैरे चेंज करते. तिचा ड्रेस वगैरे चेंज झाला की आपण सीनला सुरुवात करूया. हे बघा, सर्व पब्लिक इथं जमलेली आहे, गावकरी वगैरे. विशाल थकलाय मित्रा, काहीच काम नाही केलं तरी थकलाय. कॅमेरामॅन खूप फुल फ्रेशमध्ये. आमचा अवतार बघा, लोक बघा, बापरे. आणि क्लायमेट पण पाहू शकता तुम्ही, वातावरण संपूर्ण पावसाचं झालंय. चला व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो.
पाऊसही आलाय. समोरच पेरूचं झाड खूप भरलंय मित्रांनो. कॅमेरामॅन फूट भुक्यातलेच वाटतंय.
साईडला होय.
बाई बॅग पकड.
हा जाम पडेल तुझा.
हा, मी जाम घेतलं, दाखवा नको का.
Start start.
Close क्लोजअपमध्ये क्लोजअपमध्ये पावडर दिसली पाहिजे हातात होताना.
जाम.
जास्त आलं तरी चालेल, नंतर फेकता येईल आपल्याला, काही नाही. होत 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 हां बस. या रे बस. पुन्हा चालू झालंय आणि परत थांबायला लागतंय शूटसाठी. चला इथं तरी कंप्लीट झालंय, आणखी पुढे जाऊन घेऊया बाकीचे सीन. सो आपला दुसरा कडवा घ्यायचा आहे, त्यासाठी इथं दुसऱ्या लोकेशन आलो आहे. इथलं शूट घेऊया आणि मग लास्टचं पुढे. चला स्टार्ट करूया, खूप टाईम झाला आहे बघा, जवळजवळ पावणे तीन होत आलेत. जास्त लांबून यायचं, थोडं जवळूनच या. हे दोघं उभे आहेत ना तिथून. प्रकाश गाड्या सांभाळून बघा. प्रकाश हां चालू, चला पुढं. हां
बरोबर आलं ना?
बरोबर आलं का?
काय केलं ह्याने?
हां.
एकदम एक नंबर, कडक एकदम. एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा, चालतंय इथे.
तर मित्रांनो लास्ट लोकेशनला येऊन पोहोचलोय आणि लास्ट कडवा लास्ट राहिले सर्व काही. साडेचार झालेत, टाईम खूप कमी आहे आपल्याकडं. त्या बाजूने खूप पाऊसही आलाय. तो त्या ड्रेस वगैरे चेंज करतायत हिरो हिरोईन.
फास्ट म्हणजे निघून चाललाय नाही का?
मग करूया शूट, खूप उशीर झाला ॲक्च्युली.
घातला का?
लोकेशन बघा, ॲक्च्युली हवा मला जसं पाहिजे होतं तसं भेटलं नाही, पण ठीक आहे आपण ॲडजस्ट करून घेऊया, कारण वन डे शूट होता आणि तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला. चला तर घेऊया त्यांना बोलून पटकन. शरद भाऊ आंघोळ करायचे का?
याला जायचंय तिकडे गेला.
आंघोळ करायचे का?
नको.
संध्याकाळचा मोसम, उपाशी आज.
कशात
भाऊ, तुला आंघोळ करायची का?
नको मला आता, मग येऊ आज. कार तू काले आलाय येडे.
ये. मागं फिरायचा आणि मग इमॅजिन करून तो गाणं बरोबर. हां हां.
फोन उलटा लागला.
सो फायनली मित्रांनो, आपला आजचं शूट कंप्लीट झालं आहे आणि आम्ही आता बॅक टू होम निघतो घरी. तर जाऊया. आणि खरंच आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला यार नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका माझ्याही चॅनलला.
आणि कोणत्या चॅनलला?
आणि तुम्हाला ज्या सॉन्ग हा गाणं ज्या सॉन्गवर लिंकवर भेटतोय त्या चॅनलला आहे, प्रभाकर भाऊचा चॅनल आहे, नाव तर आपल्याला
Prabhakar Rakshe YouTube channel.
हा हा प्रभाकर राक्षे यूट्यूब Channel.
Banjo.
म्हणजे दोन चॅनल भाऊंचे, एक बँजो प्रभाकर राक्षे बँजो आणि प्रभाकर राक्षे हा एक. तर तुम्हाला लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, ती बघून घ्या, त्यावरूनच त्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, इतरांनाही पाठवा. चला तर निघूया.